रामकृष्ण हरी, नर्मदे हर. बाजीराव पेशव्यांच्या समाधीस्थळी थोडी विश्रांती घेऊन नऊ वाजता आपण पुढं मार्गस्थ होतोय. बघा, या ठिकाणाहून असा गोल फिरून आल्यानंतर हा रस्ता आहे असं म्हणतात. पुढं किनारा किनाऱ्याने आपल्याला प्रवास करायचा आहे. बघूयात. रामकृष्ण हरी, नर्मदे नर्मदे हर. किनारा तर दिसलाय आता, तर रस्ता असला पाहिजे म्हणजे मग अप्रतिम आनंद. नर्मदे हर. आहे रस्ता तर आहे. जाऊयात आता नर्मदा मैयाचं सुंदर असं दर्शन करत करत, नामस्मरण करत करत. नर्मदे हर, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. खूप प्रतीक्षेनंतर किनाऱ्या किनाऱ्याने एकदाचा प्रवास सुरू झालेला आहे. खूप आनंद आहे. आज जास्त चालणं होईल. काल पूर्ण डांबरी रस्ता होता, नर्मदा मैयाचा किनारा कुठेच लागला नाही, त्याच्यामुळे थोडासा कंटाळा आला होता. पण आज शंभर टक्के नेहमीपेक्षा जास्त चाल होईल. अप्रतिम असं दृश्य आहे बघा. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. राम रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी बघा, ही नर्मदा मैया आहे आणि या नर्मदा मैयाला एक नर्मदा मैयाची उपनदी येऊन भेटलेली आहे. या नदीचं नाव आहे कुरकिया नदी, म्हणजेच कुरकिया मैया. तर या मैयाला आपल्याला क्रॉस करून पुढे जायचंय. तर बघूयात पुढे काय आहे व्यवस्था ती. हे जे बेट दिसतंय, या बेटाच्या पलीकडं या दोन्ही मैयांचा संगम होतो आणि असं म्हटलं जातं की कोणत्याही ठिकाणी दोन नद्यांचा, दोन मैयांचा ज्यावेळेस संगम होतो ते क्षेत्र खूप पवित्र असं क्षेत्र असतं. त्याला तीर्थ असं संबोधलेलं आहे. आपण जर पुराणं वाचली, नर्मदा पुराणही जर मोठं वाचलं तर त्याच्यामध्ये या सर्व तीर्थांना काही काही नावं दिलेली आहेत, पण सर्व नावं काही आता लक्षात नाही आहेत. बघूयात पुढचा प्रवास आपला कसा आहे तो. बाजीराव पेशव्यांच्या समाधीपासून साधारण एक ते सव्वा किलोमीटर आपण ज्यावेळेस नर्मदा मैयाच्या किनारा किनाऱ्याने येतो त्यावेळेस हा पाठीमागे दाखवलेला संगम लागतो आपल्याला. आणि आपण ही जी कुरकिया मैया आहे या कुरकिया मैयाच्या किनारा किनारी प्रवास करत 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 पुढे आलात की या ठिकाणी बघा एक साधा पूल बनवलेला आहे. बॅलर, बांबू असं काहीतरी दिसतंय लांबून. आपण जवळ जाऊन बघूयात पूल कसा आहे तो. कुरकिया मैयावरती हा ब्रिज आहे. ही मैयाची उपनदी आहे, त्याच्यामुळे हा प्रवाह आपण ओलांडून जाऊ शकतो, कारण मैयाच्या संगमापाशीच नर्मदा मैयाचा प्रवाह होता. हा प्रवाह मैयाचा नाहीये, हा उपप्रवाह आहे, उपनदीचा प्रवाह आहे. हा उपनदीचा प्रवाह आहे, त्याच्यामुळे हा आपण या ब्रिजच्या माध्यमातून ओलांडणार आहे. इथल्या रहिवाशांनी परिक्रमावासींच्या सेवेसाठी हा पूल इथं निर्माण केलेला आहे. सुंदर असा पूल आहे. बघा स्ट्रक्चर कसं आहे पुलाचं बघा. बांबू आहे, दोरखंड आहे आणि बॅलर आहे. एका याला तीन बॅलर लावलेले आहेत आणि असा हा आपल्याला पूल आता ओलांडायचा आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा आहे पूल, बांबू, बॅलर आणि दोरखंड याच्या साह्याने बनवलेला पूल आहे. आणि ही कुरकिया नदी आहे आणि समोर बघा हे जे बेट आहे त्या बेटाच्या पलीकडं ही नदी नर्मदा मैयाला जाऊन भेटते, त्या ठिकाणी संगम आहे. आता आपण प्रवाह ओलांडून जाऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता सकाळचे दहा वाजलेले आहेत. पाठीमागा जो आपल्याला पूल लागला होता त्या पुलापासून साधारण आपण एक किलोमीटर आलेलो आहे. एक किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी बघा बकावा हे गाव लागलेलं आहे. या बकावा गावाचं वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी शिवलिंग बनवले जातात. पूर्ण गावात सगळीकडे शिवलिंगच बनवले जातात असं ऐकलंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. हे आहे बकावा गाव. या ठिकाणी शाळा आहे बघा, शाळेची मुलं आहेत मस्तपैकी. आणि या गावात सगळीकडे तुम्हाला जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत सगळीकडे शिवलिंग बनवणाऱ्यांचे. नर्मदे हर. बघा, सगळीकडे तुम्हाला शिवलिंग बनवणाऱ्यांचेच बोर्ड दिसतील. आतमध्ये कारखाने असतील त्यांचे, आतमध्ये तर आपल्याला काही जायचं नाहीये. नर्मदे हर. बघा या ठिकाणी शिवलिंग नंदी महाराज बनवलेले आहेत. इतर हे मूर्ती आहेत. माही नर्मदेश्वर शिवलिंग आर्ट्स. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. कुठेही बघा सगळीकडे तुम्हाला नर्मदे हर, सगळीकडे तुम्हाला शिवलिंग बनवणारे दिसतील. शिवलिंग, नंदी, इतर मूर्त्या असे कारखाने या बकावा गावामध्ये आहेत. नर्मदे हर.
या ठिकाणी बघा बजरंग बलीच्या मूर्त्या आहेत, भैरवनाथाच्या मूर्त्या आहेत, पंचमुखी हनुमान आहे, पुन्हा सर्व प्रकारच्या मूर्त्या या ठिकाणी आहेत. शिवलिंग, नंदी महाराज आणि वेगवेगळ्या मूर्ती. रामकृष्ण हरी नर्मदे हर. बकावामध्ये या ठिकाणी एका घरामध्ये बघा या ठिकाणी बोर्ड लावलेला आहे, माताश्री नर्मदे हर. या ठिकाणी सर्व परिक्रमावासियांना चाय प्रसादी व बालभोग देऊन या ठिकाणाहून पुढे पाठवलं जातं. नर्मदे हर रामकृष्ण हरी. नर्मदे हर रामकृष्ण हरी. बकावा गावामध्ये मध्यभागी या ठिकाणी श्री रामांचं मंदिर आहे बघा, राम मंदिर. या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये गावाच्या मध्यभागी राम मंदिराचा अनुभव आपण घेतलेला आहे. मंदिराचं दर्शन घेऊयात आपण. रामकृष्ण हरी नर्मदे हर. जय श्रीराम. राम लक्ष्मण सीता मैया, अप्रतिम असं मंदिर आहे. नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. नर्मदे हर. या ठिकाणी बकावा गावातून आपण जात असताना दोन ते तीन ठिकाणी या ठिकाणी आपल्याला बालभोगसाठी थांबवलेलं आहे. आता प्रत्येक ठिकाणी थांबणं कंपल्सरी नसतं, पण नियम घालून दिलेला आहे आपल्याला संकल्प पूजेतच, नाही म्हणायचं नाही कोणाला. भले बसा, थोडं घ्या, पण नाही म्हणायचं नाही. त्याच्यामुळे सगळीकडे थोडं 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 घेत आपल्याला त्यांची सेवा घेत आपल्याला जायचंय. तर आता हे गाव या ठिकाणी हे गाव या ठिकाणी संपलेलं आहे, बकावा गाव.